हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Presentation. Presentationचा मराठीत अर्थ सादरीकरण, सादर करणे, प्रदान करणे, वितरण, प्रदान, प्रदर्शन, औपचारिक परिचय, बक्षीस म्हणून दिलेली गोष्ट, सादरीकरण सभा किंवा बक्षीस समारंभ होत आहे. Presentationला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She has good presentation skills. दुसरा वाक्य आहे, He will now make a presentation to the chairman. तिसरा वाक्य आहे, The manner of presentation is highly important. चौथा वाक्य आहे, Each student has to give a presentation on the subject of his choice. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.